10 पराभव जरी झाले तरी देवाची कोणी बरोबर करू शकत नाही आहे, कारण तो देव या बैलगाडी क्षेत्रातला किंग आहे, आपला सगळ्यांचा लाडका बकासुर. आज बकासूरची बिनजोड होती. बकासुर आणि घोटचा सर्जा विरुद्ध भुंगा आणि सैराट या लढतीमध्ये आज भुंगाने बाजी मारली. नक्कीच भुंगा चांगला पळतोय, त्याला खूप सारे शुभेच्छा. परंतु खेळाचा प्रकार आहे, तिथं हारजीत होत राहते. कधी आपला जिंकणार आहे, उद्या त्यांचा जिंकणार आहे. नक्कीच आज आपल्या बकासूरची हार झाली आणि हार ही मान्य करावी केली आम्ही. नक्कीच आज भुंगा आज 2 शर्यती खेळला आणि विमान पक्षा ही मोठी गाडी, ती गाडी आज भुंगाने हरवली आणि दुसरी एक गाडी आपल्या बकासूर देव आणि घोटचा सर्जा. नक्कीच एक नवीन वादळ या मुंबईत झालेलं आहे, तयारच म्हणा तुम्ही, कारण टॉपच्या गाड्याने हरवलेत आज भुंगानं आणि त्यांना दाखवून दिले आज बिनजोडचा बादशाह भुंगा खऱ्या अर्थाने झालेला आहे. कारण तुम्ही बघताय आज मथुरचा पण आपल्या पराभव झाला. आज नक्कीच बॅड लकच म्हणा तुम्ही, परंतु मुंबईमध्ये एक नाव झालं त्या भुंग्याचं आणि ते भुंगा खरंच आगामी काळात त्याची गाडी हरवणं कुणाला बी सोपं नाही आहे, कारण तो अपराजित राहणार आहे मला असं वाटते. कारण मुंबईमध्ये सोपं नाही त्या भुंग्याला हरवणं. पण बघूया, खेळाचा प्रकार आहे, हारजीत होत राहते. परंतु आपल्या आज बकासूरचा पराभव झाला, खूप वाईट वाटते. परंतु बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा आणि घोटच्या सर्जाला नंतरच्या मैदानामध्ये, कारण तुम्ही जरी हारला जितला सगळ्यांना माहिती आहे तुम्ही काय तुमचं काय रेकॉर्ड आहेत आणि बकासूरचा रेकॉर्डपर्यंत आजपर्यंत कोण जाणार पण नाही, कोण पोचणार पण नाही. नक्कीच आज चांगला पळाला भुंगा. भुंगाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो आमच्या बकासूर फॅनकडून. त्यानं मुंबईमध्ये तो किंग झालाच, खरं झाला किंग. त्यानं टॉपच्या गाड्या आज पराभूत केल्या. धन्यवाद मित्रांनो.